नमस्कार मंडळी बिग बॉस मराठीच्या पाचव्या सीझनच्या वोटिंगबद्दल नवीन माहिती समोर येत आहे बिग बॉस मराठी पाचच्या नव्या वोटिंग ट्रेंडनुसार निकी तांबोळी हिने सूरजला देखील मागे टाकले आहे वोटिंगच्या बाबतीत निकी पहिल्या क्रमांकावर पोचली तर दुसऱ्या क्रमांकावर सूरज आहे आणि तिसऱ्या क्रमांकावर अभिजित सावंत बिग बॉस मराठीच्या पाचव्या सीझनच्या ग्रँड फिनालेला संध्याकाळी सहा वाजता सुरुवात होणार आहे मात्र त्यापूर्वीच वोटिंग ट्रेंडमध्ये बदल झाला सोशल मीडियावर व्हायरल झालेल्या ट्रेंडनुसार बिग बॉस मराठी सीझन पाचच्या शेवटच्या दिवशी धक्कादायक वोटिंग झालं आहे सूर चव्हाणने त्याचा नंबर वन राखून ठेवला आहे पण नंबर दोन वर आला आहे अभिजित सावंत ज्याला काल तिसरं स्थान होतं तर पाचव्या स्थानावर असलेली निक्की आता तिसऱ्या स्थानावर आली आहे आणि अंकिताला चौथं आणि धनंजयला पाचवं आणि जान्हवीला सहावं स्थान मिळालं आहे आज सहा ऑक्टोबर रोजी बिग बॉस मराठीच्या पाचव्या सीझनचा ग्रँड फिनाले पार पडणार आहे यात प्रत्येक स्पर्धकाचा हटके डान्स दाखवण्यात येणार आहे